नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya class या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर काल आपण मानसिक क्षमता चाचणीमधला पहिला घटक घेतलेला आहे, वेगळे पद शोधा. तर त्याच्यामधला आपण दहा दहा क्वेश्चन सोडवले होते. आज आपण अकरापासून स्टार्ट करणार आहोत. प्रश्न क्रमांक अकरामध्ये आपल्याला आकृत्या सेम सेम दिसतात, पण याच्यामधला वेगळा घटक शोधायचा आहे. तर आपल्याला एमध्ये ही उजव्या साईडला आहे, वरच्या सेम आहेत, जे वरच्या दिलेल्या आहेत आकृत्या ते सेम आहेत, पण ही ए पहिल्या नंबरची डाव्या साईडला आहे आणि बी नंबरची उज उजव्या साईडला आहे आणि सी नंबरची उजव्या साईडला आहे आणि डी नंबरची सुद्धा उजव्या साईडला आहे. तर आपला ऑप्शन क्रमांक कोणता येणार? ए. प्रश्न क्रमांक बारा. बारामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? प्रत्येक आकृतीत बाहेरची रचना ही बाहेरची रचना आतमध्ये दिलेली आहे. हा बाहेरचा चौरस आतमधला चौरस, हा बाहेरचा त्रिकोण आतमधला त्रिकोण, हा बाहेरचा हा आतमधला. आणि प्रश्न ऑप्शन क्रमांक डी मध्ये काय दिलेलं आहे? बाहेर सर्कल दिलेला आहे आणि आतमध्ये ट्रायंगल दिलेला आहे. तर मग आपली वेग वेगळी आकृती कोणती येणार? ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक तेरामध्ये आपल्याला आयात दिलेले आहेत. आयात देऊन हा कर्ण दिलेला आहे, कर्ण आणि त्याच्यामध्ये प्लस प्लसचे चिन्ह दिलेलं आहे. तर आपल्याला वेगळं पद शोधायचं आहे. तर याच्यामध्ये जी कर्णरेषा आयताच्या वरच्या बाजूला आहे आणि उजवीकडील उजवीकडील कोपऱ्यापासून ही उजवी बाजू उपरी सॉरी उजवीकडील कोपऱ्यापासून खालच्या कडेल कडेला ही डाव्या बाजूला आलेली आहे. म्हणून आपल्याला याची जर स्थिती आपण चेंज केली तर ऑप्शन क्रमांक आपल्याला बी येणार आहे, वेगळं. प्रश्न क्रमांक चौदा, याच्यामध्ये याच्यामध्ये प्रत्येक रचना ही किमान एका रचनेला छेदते. ही प्र ही रचना या रचनेला छेदते, या ही सर्कल या रचनेला छेदते आणि ही या सर याला छेदते. तर याच्यामध्ये वेगळं कोणतं येणार आहे? बी, ऑप्शन क्रमांक बी. याच्यामध्ये एकाच याला एक चौरस छेदतो पण सौ सर्व याला नाही छेदत, म्हणून ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक पंधरा. प्रश्न क्रमांक पंधरा याच्यामध्ये याच्यामध्ये काय दिलेलं आहे?
प्रश्न क्रमांक पंधरा, याच्यामध्ये आकृती प्रत्येक आकृतीत बाहेरची रचना व केंद्रस्थानी केंद्रस्थानी असलेली छायांकित रचना सारखीच आहे. याच्यामध्ये बाहेर सर्कल दिलेला आहे आणि आतमध्ये हा गोल दिलेला आहे केंद्र. याच्यामध्ये सर्कल, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये त्रिकोण, याच्यामध्ये त्रिकोण, याच्यामध्ये त्रिकोण, याच्यामध्ये त्रिकोण. तर आपल्याला वेगळी कोणती येणार आहे? तर आपल्याला ऑप्शन क्रमांक ए येणार आहे वेगळी. प्रश्न क्रमांक सोळा बघूया. प्रश्न क्रमांक सोळामध्ये आपल्याला वाय दिलेले आहेत आणि वाय देऊनही ते उलटे दिलेले आहेत. हे बघा, सर्व वाय सग सर्व चारही आकृत्यामध्ये सेमच आहेत, उलटे दिलेले आहेत. पण याच्यामध्ये हा जो ब्लॅक कलरचा आहे गोल आहे तो उजव्या साईडला आहे, याच्यामध्ये डाव्या साईडला आहे, याच्यामध्ये तो वरच्या साईडला आहे आणि याच्यामध्ये तो डाव्या साईडला आहे. हे तिन्ही आकृत्यामध्ये ए, बी आणि डी मध्ये हा खालच्या बाजूला आहे आणि सी मध्ये तो वरच्या बाजूला आला, म्हणून ऑप्शन क्रमांक आपलं उत्तर येणार सी. प्रश्न क्रमांक सतरामध्ये आपल्याला अल्फाबेट दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं पद शोधायचं. तर आपण एमचे सुद्धा दोन भाग करू शकतो, एचे सुद्धा दोन भाग करू शकतो आणि एचचे सुद्धा दोन भाग करू शकतो, हा वरचा आणि हा खालचा, पण डीचे दोन भाग होऊ शकत नाही, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक आपल्याला तीन येणार. प्रश्न क्रमांक अठरा, अठरामध्ये काय दिलेलं आहे? मध्यभागी असणाऱ्या मोठ्या, हा मध्यभाग आकृत्याचा हा मध्यभाग, या मध्यभागी असणाऱ्या मोठ्या रचनेच्या केंद्रबिंदूवर, सॉरी केंद्रबिंदू नाही, कोन बिंदूवर, हे कोन दिलेले आहेत, हे हे कोन दिलेले आहेत, कोन लहान रचना आहेत परंतु म्हणजे याला अटॅच ही लहान रचना आहे, मोठ्या रचनेला छेदत नाही. ही छोट्या रचना जे आहे या कोनापासून बिंदूवर जोडलेल्या आहेत, पण याला मधल्या आकृतीला अटॅच नाही आहेत या तीन आकृत्यामध्ये. आणि डी मध्ये आपल्याला तसं दिसते का? नाही, याच्यामध्ये आतमध्ये गेलेले आहेत, म्हणजे चारही पण आतमध्ये गेलेले आहेत कोन, मग आपला ऑप्शन क्रमांक डी येणार.
प्रश्न क्रमांक एकोणवीसमध्ये आपल्याला घन दिलेले आहेत. त्या घनमध्ये आपल्याला अल्फाबेट दिलेला आहे ए बी सी डी आणि इथे बघा A B C D E F G H I. तर इथे आपल्याला डाव खालच्या बाजूला डाव्या साईडला जे यायला पाहिजे, पण हा जे वर गेलेला आहे, म्हणून आपलं वेगळं पद कोणतं येणार? ऑप्शन क्रमांक डी येणार. आपला आजचा शेवटचा प्रश्न. पेपर सोडवताना आपण ॲन्सर बरोबर काढलं काही हरकत नाही, पण आपण जेव्हा गोल करतो ना त्यावेळेस आपण उत्तरपत्रिकेमध्ये जे ॲन्सर आहे तेच गोल करतो की घाईघाई घाई गडबडीमध्ये आपण दुसरंच गोल करून येतो, त्याच्यामुळं मार्क्स आपले कटतात. म्हणून पेपर सोडवताना माइंड एकदम रिलॅक्स ठेवायचा. चला तर आपण आज शेवटचा क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक वीसमध्ये याच्यामध्ये हे जे पाच हे दिलेले आहेत पंचकोन, एक दोन तीन चार पाच पंचकोन दिलेले आहेत. या आपल्याला तर दिसताना चारही आकृत्या सेमच दिसतात, पण आपल्याला बारीक ऑब्झर्व करायचं आहे, त्याच्यामधली एक वेगळी शोधायची आहे. तर आपल्याला हे जे आहे खालच्या बाजूचे यू हा आतमध्ये आहे आणि बीचा बाहेर आहे आणि सीचा आतमध्ये आहे आणि डीचा पण आतमध्ये आहे, म्हणून आपलं वेगळं पद कोणतं येणार आहे? ऑप्शन क्रमांक बी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर उद्या मानसिक क्षमता चाचणीमधला आपण तिसरा घटक घेऊया आणि त्याच्यानंतर आपण मग उतार्याकडे वळूया. धन्यवाद.